नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बावीस फेब्रुवारी, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा गाय बाजार दाखवतोय. तर अ, वरखेडीचा गाय बाजार हा खूप मोठा गाय बाजार आहे मित्रांनो. तुम्हाला इथं प्रत्येक रेंजची गाय पाहायला भेटेल. वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, लाखपर्यंत किमतीचे तुम्हाला इथं गाय पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. भाऊ, गायची काय किंमत आहे भाऊ?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये का? किती दूध येईल? दोन लिटर का एका टायमाला? किती दिवस झाले जणायला? तीन चार महिने झाले का? हे लागलेली आहे का? किती महिन्याची? दोन महिन्याची लागण पण आहे का? बरं, कुठले आपण? नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
ब्याण्णव सव्वीस नव्याण्णव तेहतीस झिरो चार.
हं? इथं मागताय का बाजारामध्ये कोण? बाजारात मागताय का? कितीपर्यंत मागताय?
इकडे अठराशे सतराशे.
अठरा सतराची का? तर मित्रांनो, गिर जातीची गाय जर कोणाला घ्यायची असेल, सांगायची किंमत पंचवीस हजार रुपये. तीन चार महिने झालेले, ज- चार महिने जणायला झालेले मित्रांनो. दोन महिन्याची लागण पण आहे. आपल्या गाव काही कोणाचे आहे?
बत्तीस बासष्ट सतरा.
हो, काय किंमत आहे गायची?
याचे पंचेचाळीस हजार रुपये सांगतो दादा.
पंचेचाळीस हजार रुपये का?
पाच पाच लिटर दूध आहे तिला.
पाच पाच लिटर दूध आहे का? किती आणल्या तुम्ही आज गाई?
आज सहा गाई आणल्यात.
सहा आहे का? हे पूर्ण आपले का या?
हा, येतो पूर्ण आपल्या.
हिचे किती भाऊ सांगायचे?
त्याच्या चाळीस हजार रुपये सांगतो.
चाळीस हजार आहे का?
हा, तिला सहा लिटर दूध आहे.
काही वेत किती आहे तिचे?
तीन तीन.
सहा लिटर दूध आहे, तीन तीन. आणि वेत किती आहे हिचं?
याचं दुसरं येतो येतो.
दुसरं वेत आहे का?
हा,
बरं, हिचे हो
तिचे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये सांगायची आहे.
तीस हजार रुपये.
ही फायनल किंमत आहे का व्यवहारात कमी जास्त होईल एवढं थोडं?
मग व्यवहारात कमी जास्त होईल ना.
थोडं फार होऊन जाईल एवढं तेवढं.
मग होऊन जाईल.
बरं, हिचे हिचे सत्तर हजार सांगायचे आहे का?
तिचे सत्तर हजार रुपये सांगतो.
हे गाभण आहे काही?
हे गाव आणि दुसऱ्या जापाचे वासरे सात दात आहे.
सहा दात आहे का?
हा, हिने बारा लिटर दूध काढलेलं आहे.
किती दूध काढेल? बारा लिटर दूध काढलेलं आहे का? अरे वा.
हिने बी बारा लिटर दिले. ही बी दुसऱ्या जात्याची.
ही पण दुसऱ्यामध्ये आहे का? हिचे किती सांगायची किंमत वगैरे?
हिच्या पंच्याऐंशी हजार रुपये.
हिचे पंच्याऐंशी सांगायची. मित्रांनो, गायची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीची गाय आहे. बा, आपलं गाव कुठलं?
मोवाडी.
नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सदुसष्ट बावीस चौसष्ट बावीस.
हम्म? नाव काय आपलं?
प्रवीण विठ्ठल पाटील.
प्रवीण विठ्ठल पाटील. नेहमी आणता का इथं वरखेडीचं काही?
नेहमी काय आणतो भाऊ आम्ही वरखेडीला.
असं आहे का? आणि आपल्या घरून पण खरेदी विक्री चालू असते का?
घरून पण घरी होते चालू असतं. दर हप्त्याला नाही काय आठ दहा गाई विकतो आम्ही घरी.
असं आहे का? अरे वा.
कसं आहे सध्याचे बाजार कसे चालू आहे?
सध्या बाजार लो चालू आहे गाई गाईंचे, पण जसा माल आहे तसा भाव भेटतो क्वालिटीनुसार.
हां बरोबर, क्वालिटीनुसार किंमत. बरोबर. काय किंमत आहे गाईची?
पंच्याण्णव सांगितले भाऊ.
पंच्याण्णव का?
दोनों को वाला दोनों दोनों लगा, दोनों ये भी लगा, वो भी, दोनों दोनों लगा लगा दोनों दोनों ऐसे घुमा घुमायचा लगा ऐसा एकदम सुंदर.
हिचे किती सांगायचे?
तिचे पंच्याहत्तर पंच्याहत्तर
पंच्याहत्तर.
दोघांचे पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
काय?
रफीक भाई खड़ रहो, इसकी इसके पास यहाँ ऐसे खड़ रहो.
इधर बाजार में कोई बोली लगी कि इस पे?
बोली लगी ना.
कितने पे?
पैंसठ हजार
पैंसठ हजार पैंसठ.
पैंसठ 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 की बोल लगी है क्या?
पैंसठ हजार पैंसठ हजार
कहाँ तक फाइनल होगी?
हाँ, इकहत्तर.
इकहत्तर.
इकहत्तर तक फाइनल हो जाएगी. अपना नाम क्या है?
रफीक गंभीर काकर.
नंबर है क्या तुम्हारा?
नंबर आहे
बोलो बोलो.
नंबर बोलो, नंबर बोलो,
सत्त्याण्णव तीस छेसष्ट एकसष्ट झिरो तीन.
हम्म चलेगा चलेगा.
वो भी लगा एकदम गरीब है. उसको पकड़ो एक मिनट रे. ए बेटा ये छोड़, वो भी ले, उसकी बना ले, उसका ही बना लीजिए, बना उसका वीडियो. हाँ
हिचे किती शेट सांगायचे?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी तिचे पंच्याऐंशी.
हिचे पंच्याऐंशी का? वरचे दिवस बाकी आहे का हिचे?
हा वरचे नऊ दहा दिवस
वरचे नऊ दहा दिवस बाकी का?
वाले आ गए, खड़ा रहो इधर शरद नाना.
तर मित्रांनो, या रफिक शेठ यांच्या तुम्हाला गाय दाखवलेल्या आहे. गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
और एक बार इसका बना.
एक बार पंचासी हजार रुपए कीमत है इसके.
हम्म हम्म
फक्त मांगने वाला होना. दूध देती है दस दस लीटर.
इकहत्तर को मागते,
इकहत्तर को मांगते हैं.
इकहत्तर को मांगते हैं क्या?
हाँ, दिए नहीं
हाँ हाँ.
एकाहत्तरला मागता
हमने. दूध है उसको दस ग्यारह दस ग्यारह एक टाइम का.
हम्म हम्म कहाँ तक होगी फाइनल?
हाँ, फाइनल पंचहत्तर को देने की, कोई भी आओ आवाज करके.
फाइनल
हाँ,
पंच्याहत्तर हजार.
सोना अंगठी पाय ना.
नगर देवा ते नगर देवा.
देख क्या है वो, चार दांत बच्चा है,
चार दात चार दात
चार दात बच्चा है.
चार दांत.
चार दात चार दात.
नाही गरीब.
नहीं, चार दांत.
हा, हे पा, पंच्याऐंशी हजार सांगायचे, द्यायची सत्तर ला.
द्यायची सत्तरला.
हा,
एकदम बराबर.
हिरोईन.
नंबर बोलो सेठ तुम्हारा.
अस्सी पचपन साठ त्र्याण्णव नव्वद. गाव नगरदेवला, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. कोई होगा तो आना लेने को बछड़ी.
तर मित्रांनो, तुम्हाला इथं बाजारात काही शेतकऱ्यांचे पण गाई पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांचे पण गाई पाहायला भेटतील. बाजार खूप मोठा आहे मित्रांनो, प्रत्येक गाईचा व्हिडिओ बनवता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजक्या गाईंचे व्हिडिओ बनवतो. तर तुम्हाला बाजार दाखवतो मित्रांनो पूर्ण, कशा गाई आलेल्या आहे, कशा क्वालिटीच्या गाई बाजारामध्ये. इथं तुम्हाला गावरान गाई पण भेटतील मित्रांनो, जर्सी, एचएफ, गीर सर्व जातीचे तुम्हाला इथं गाई पाहायला भेटतील. तू काय किंमत आहे गायची? गायची किती किंमत आहे?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये का? किती दूध येईल?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर आहे का? कुठले आपण?
रोटस नांद्रा.
नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
ब्याऐंशी बासष्ट नव्वद चौऱ्याहत्तर साठ.
किती जॉब याची?
तिसऱ्या.
तिसऱ्यामध्ये का?
म्हणजे आता तिसरं चालू आहे.
किती दिवस झाले जणायला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले का?
बच्चा नऊ कवळं बच्चा डायरेक्ट.
नाही, बरोबर आहे. तुम्ही म्हणा त्या भाऊला भेटले म्हणा भाऊ.
पस्तीस हजार.
तर मित्रांनो, पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तीन साडेतीन लिटर एका टायमाला दूध चालू आहे. गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम गरीब आहे मित्रांनो, बघू शकता. बरोबर. जर कोणाला गाई घ्यायची असतील मित्रांनो तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. गॅरंटीची गाय मित्रांनो. चालेल. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एवढ्या असा पट्ट्यामध्ये बाजार भरला तो हा बाजार मित्रांनो पूर्ण तिकडपर्यंत हा बाजार पसरलेला आहे. तिथं मला ते पिवळा कलरचं शेड दिसतंय मित्रांनो, तोपर्यंत तिथपर्यंत हा बाजार भरलेला आहे मित्रांनो, गाईंचा बाजार. इथं तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करा. खास करून मित्रांनो, तुमच्यासाठी एवढ्या लांब लांबचे बाजार कव्हर करतो. आता माझं गाव मित्रांनो धुळे सोनगिरी, मला कमीत कमी एकशे दहा पंधरा किलोमीटर हे वरखेडी पडतं मित्रांनो. वरखेडी धुळे वरखेडी नाही, हे पाचोरा वरखेडी मित्रांनो.